उद्या 11 नोव्हेंबर रोजी वसई विरार शहर महानगरपालिकेच्या 29 प्रभागांची आरक्षण सोडत जाहीर होणार आहे. पालघर जिल्हाधिकारी तथा वसई विरार शहर महानगरपालिकेच्या प्रभारी आयुक्त डॉक्टर Indu Rani Jakhad यांच्या उपस्थितीत 29 प्रभागाची आरक्षण सोडत पार पडणार आहे. महापालिकेच्या 29 प्रभागातील 12 लाख मतदारांच्या हाती 115 नगरसेवकांचे भवितव्य अवलंबून असणार आहे. वसई विरार महापालिकेच्या दुसऱ्या मजल्यावरील वाहनतळ येथे ही आरक्षण सोडत होणार आहे.
वसई विरार शहर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगानं या ठिकाणी उद्या मंगळवार दिनांक 11 नोव्हेंबर रोजी महानगरपालिकेच्या दुसऱ्या मजल्यावर हा सोडतीचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. सकाळी 11 वाजता हा कार्यक्रम सुरू होतो आहे. आदरणीय प्रभारी आयुक्त तथा प्रशासक तसेच या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी Indu Rani Jakhad मॅडम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोडतीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे.
सर, कशा पद्धतीची सोडत असणार आहे? उद्या कुणाकोणाला निमंत्रित करण्यात आलेलं आहे आणि सोडतीचं स्वरूप कसं असणार?
ही सोडत अत्यंत पारदर्शी पद्धतीनं संपन्न होते. त्याच्या अनुषंगानं आपण शहरवासियांना निमंत्रित केलेलं आहे. त्यामुळं या सोडतीच्या कार्यक्रमाची माहिती घेण्यासाठी किंवा पाहण्यासाठी शहरातला कुठलाही नागरिक या ठिकाणी उपस्थित होऊ शकतो, तो त्या ठिकाणी त्याची माहिती घेऊ शकतो. त्यांच्यासमोरच ही सोडत काढली जाणार आहे. तसंच आपण हा संपूर्ण सोडतीचा कार्यक्रम हा केबलच्या माध्यमातून संपूर्ण शहरभर आपण प्रसिद्ध करतोय आणि त्याचंही आव्हान आपण शहरवासियांना केलेलं आहे. त्यामुळे घर बसल्या देखील शहरवासीय या कार्यक्रमात या सोडतीचा कार्यक्रमाची माहिती किंवा सोडत पाहू शकतील.
सर, ही एकूण किती लोकसंख्या आहे, किती प्रभाग आहेत आणि प्रभागनिहाय हे आरक्षणाच्या सोडतीचं स्वरूप कसं असणार?
आपल्याकडे एकूण 29 प्रभाग आहेत. त्यातले 28 प्रभाग हे 4-4 जागांचे आहेत आणि एक प्रभाग हा 3 जागांसाठी आहे. एकूण सदस्य संख्या ही 115 आहे. त्याच्यामध्ये 5 अनुसूचित जातींसाठी राखीव आहेत.